जागतिक पशुचिकित्सा दिवसानिमित्त शहरात जनावर व पशूंची निशुल्क तपासणी करून त्यांना रोगप्रतिबंधक अँटीरेबीज, धनुर्वाताचे लसीकरण करून जंत प्रतिबंधक मोफत औषधं देण्यात आली. जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय व जायंट्स ग्रुप ऑफ Ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या या शिबिराला शहरातील पशुपालकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. जुनं बस स्थानक त्याजवळील जिल्हा पशु सर्व चिकित्सालय हॉस्पिटलमध्ये झालेल्या या शिबिराचे उद्घाटन दीपप्रज्वलनाने करण्यात आले. जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर सुनील तुंबारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर मुकुंद राजळे, जायंट्स ग्रुपचे विशेष कमिटी सदस्य संजय गुगळे, फेडरेशन ऑफिसर विद्या तन्वर, सचिव नूतन गुगळे, अनिल गांधी, आम्ही संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र कटारिया, अभय मुथ्था, अनिल गांधी, अमित मुथ्था, सुनील खिस्ती, अमित मुनोत, दीपक मुथ्था, पशुविकास अधिकारी ज्ञानेश्वर काळे, डॉक्टर वसंत गारुडकर, डॉक्टर वर्षा साबळे, डॉक्टर शशिकांत कारखिले, डॉक्टर अनिल भगत, बाबासाहेब कडूस आदी उपस्थित होते. या शिबिरात घोडे, कुत्रे, गाई, म्हशी, मांजर, शेळ्या आदी दोनशे वीस पाळीव प्राणींची आरोग्य तपासणी करून उपचार करण्यात आले. तसेच गरजेनुसार मोफत औषधही वितरित करण्यात आली. पशुसेवा ही ईश्वर सेवाच आहे. मुक्या प्राण्यांना दया दाखवणं हे मनुष्याचं कर्तव्य आहे. पशुपक्षी आपल्या भावना त्यांच्या वेगळ्या भाषेतून व्यक्त करतात. त्यांचं दुःख वेदना समजून पशुचिकित्सक त्यांच्यावर सर्व प्रकारचे उपचार करत असतात. जायंट्स ग्रुपच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक कार्यक्रमांची माहिती देऊन सर्व जनावरांसाठी आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं हे तिसावं वर्ष असल्याचं जायंट्स ग्रुपचे विशेष कमिटी सदस्य संजय गुगळे यांनी सांगितलं.
आज सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जागतिक पशुसंवर्धन दिवसानिमित्त जायंट्स ग्रुप Ahmednagar व जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आजचा हा वर्ल्ड वर्ल्ड वेटरनरी डे साजरा करत आहोत. जायंट्स ग्रुप Ahmednagar ही गेली पस्तीस वर्ष नगरमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवते आणि आजचा हा जन जसं आपण माणसांनाही जनावर माणसाची आरोग्य तपासणी करतो, पण जनावरांची आरोग्य तपासणी करून त्यांना उपचार करणारी ही जायंट्स ग्रुप गेली अठ्ठावीस वर्ष सातत्याने हे हा उपक्रम राबवत आहेत. अहमदनगरमध्ये गेले पस्तीस वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवल्यामुळं त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये प्रथमच अशा प्रकारे की जनावरांची आरोग्य तपासणी सातत्याने करत असलेली ही एकमेव संघटना आहे. या का- कार्यक्रमाला आजच्या कार्यक्रमाला कमीत कमी शंभर अं, ज- म- पशुपालकांनी लाभ घेतला. जना यामध्ये घोडे, गाई, बकरी, जना अं, मांजरी यांचा सहभाग जास्त होता. या कार्यक्रमाला आपल्या जिल्हा पशुसंवर्धनचे अं, सुनील तुंबारे, त्याचप्रमाणे उपायुक्त अं, राजे सर, ह्यातील सर्व ज्ञानेश्वर काळे, या कडूस डिस्ट्रीब्युटरचे माननीय बापूसाहेब अ, कडूस, त्याप्रमाणे शारदा एजन्सीचे दिनेश अ, शिंदे, अजय मेडिकलचे अ, अजय मेडिकलचे दर्शन गोगळे, तसंच सर्व जायंट ग्रुपचे पदाधिकारी या कार्यक्रमात उपस्थित होते आणि या कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद अ, पशुपालकांनी दिला, याबद्दल त्यांचे धन्यवाद.
सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पशु सर्व चिकित्सालय Ahmednagar अँड आणि जायंट्स ग्रुप ऑफ Ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या ठिकाणी जागतिक पशुवैद्यक दिनानिमित्त अ, पाळीव प्राण्यांकरिता अ, लसीकरण शिबिर, ज्यामध्ये अँटी रेबीज पाळीव कुत्र्यां आणि मांजरींकरता आणि घोड्यांकरता अँटी टिटॅनस असं लसीकरणाचं शिबिराचं आयोजन केलं होतं. अ, यानिमित्त मी असं सांगू इच्छितो की जागतिक पशुवैद्यक दिन हा अ, एप्रिल महिन्याच्या प्रत्येक प्रत्येक वर्षी शेवटच्या शनिवारी हा जागतिक पशुवैद्यक अ, दिवस साजरा केलेला जातो. अ, जगामध्ये जगभर हा अ, जागतिक पशुवैद्यक दिन साजरा केला जातो. यामध्ये अ, जगातील जे उत्कृष्ट कार्य करणारे पशुवैद्यक आहेत त्यांच्या प्रती एक अ, म, आदराची भावना व्यक्त करणे हा या दिवसाचा अ, मुख्य हेतू आहे. यावर्षी वर्ल्ड वेटरनरी असोसिएशनने एक थीम जाहीर केलेली आहे की ज्यामध्ये वन हेल्थ म्हणजे जे आजार अ, मान मान म्हणजे मनुष्य आणि जनावर यांच्यापासून एकमेकाला होतात. मॅक्झिमम आता साठ सत्तर टक्के आजार हे जे म, प्राण्यांपासून जनावरांना होत आहेत, त्यामुळे वन हेल्थ हा कन्सेप्ट ह्या वर्षी वर्ल्ड वेटरनरी असोसिएशनने जाहीर केलेला आहे. त्यामध्ये मानव जातीचं कल्याण आणि अ, प्राण्यांचं अ, सुद्धा कल्याण अशी त्याची थीम आहे. तर ह्या वर्षी सर्वांना मी अपील करतो की आप-, आपण सर्वांनी प्राण्याप्रती आपली अ, सहानुभूती आणि आदराची भावना व्यक्त करावी. जगामध्ये जे वेगवेगळे पशुवैद्यक होऊन गेलेत त्यांच्याप्रती आपण आदराची सद्भावना या दिवशी व्यक्त करावी, असा ह्या अ, आजच्या दिवसाचा उद्देश आहे.
जागतिक पशुवैद्यकीय दिन हा आपण पशुसंवर्धन विभागाच्या त्याच पद्धतीनं पशुसंवर्धन विषयक कार्य करणाऱ्या संस्था सर्व सर्वांचं कौतुक करण्यासाठी आयोजित करत असतो. परंतु या वर्षाच्या थीमप्रमाणे वन हेल्थ हा जो कन्सेप्ट आहे या अंतर्गत मानव, प्राणी आणि पृथ्वी तर यांचा जो समतोल आहे तो राखणं आपल्याला आवश्यक आहे. आणि वन्य प्राणी असतील आणि मनुष्य असेल किंवा कुत्रा असेल, मानव आणि कुत्रा आणि मानव असेल तर यांचा जो संघर्ष आहे हा संघर्ष थांबण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं आवश्यक आहे. ज्या त्या प्राण्यांचे अधिकार ज्यांना त्यांना दिल्यास मला वाटतं हा संघर्ष निश्चितपणे थांबू शकतो. आणि म्हणून सर्व पशुपालक किंवा सर्व मानवजातीला विनंती आहे की त्यांनी पशुपक्ष्यांचं रक्षण करण्यासाठी आपल्या परीनं प्रयत्न करावेत. त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांनाही जगू द्या.